नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे N for Nilesh. So मित्रांनो, आज आम्ही चाललोय खाडीच्या चिंबोऱ्या पकडायला. सो आपल्यासोबत आहेत माझे मित्र धोदडे, बोरसे आणि बरफ आणि आपला मार्गदर्शक साईराज. तर चला तर जाऊया फटाफट चिंबोऱ्या पकडायला थेट खाडीमध्ये. बघा, साईराजने ट्रॅप घेतलेले आहेत डोक्यावरती. साधारण 7 ते 8 ट्रॅप आहेत, ते घेऊन आम्ही चाललेलो आहोत. तर मित्रांनो, सकाळचे 7:30 वाजले आणि 8ची भरती आहे. म्हणजे आपल्याला भरती येण्यापूर्वी आपल्याला खाडीमध्ये पोहोचायचं आहे, कारण जसजशी भरती येईल तसतसं आपल्याला पुढे वरती वरती यायचं आहे, कारण भरती आल्यानंतर खेकडे बाहेर येतात आणि आपण जर ट्रॅप टाकलं तर त्या ट्रॅपमध्ये ते खेकडे नेमके अडकतात. म्हणून आपण भरती येण्यापूर्वीच आपण त्या खाडीमध्ये रेडी असायला पाहिजे. आणि आता आम्ही सध्या त्या खाडीच्या खांदामध्ये प्रवेश करत आहोत. तर तुम्ही बघू शकता इकडे हा पूर्ण खाजण आहे खाडीचा आणि पूर्ण दलदल आहे. तर ह्या दलदलीमध्ये आपल्याला आतमध्ये जायचं आहे. इकडे धोदडे, बर्फ आणि बोरसे हे सगळे पुढे जाताना आणि तुम्ही बघू शकता इथे घनदाट खांजण आहे. तर त्या खांजणामध्ये जाऊन आपल्याला खेकडे पकडायचे आहेत. तर मित्रांनो, आता आपण त्या इकडे आता सध्या भरती चालू होणार आहे आणि मग सध्या ओहटी आहे.
खतरनाक अनुभवायला भेटतंय. मित्रांनो,
त्याच्यातच पाय टाकशील ना का खापकन वरती
काय डेंजर, बापरे, खतरनाक अनुभव आहे एकदम. फर्स्ट टाइम मी खाडीच्या चिंबोऱ्या पकडायला आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता डेंजर झोनमध्ये आलोय आम्ही. मित्रांनो, मला तर खरंच वाटलं की चिंबोऱ्या पकडणं सोपं असेल, पण आता समजलं it's a very danger to catch खेकडे. आणि आत्ता समजलं मित्रांनो की चिंबोऱ्या एवढ्या महाग का मिळतात, कारण आपण जनरली चिंबोऱ्या घ्यायला जातो 2000, 3000, 4000 बोलतात, आपण बोलतो एवढ्या महाग. तर मित्रांनो, एवढे कष्ट घ्यावे लागतात चिंबोरे पकडण्यासाठी. मित्रांनो, अजूनही आपण जिथे पाणी आहे तिथपर्यंत अजूनही पोहोचलो नाही. तो रस्ता खतरनाक एकदम खडतर आहे, तुम्ही बघू शकता. मिस्टर भोदडे सर एकदम केअरफुली चालताना, तिकडे बोरसे सर आणि आमचे मार्गदर्शक साईराज खूपच पुढे गेलाय. तर आता आम्ही अगदी टायमावर आलेलो आहोत. तर सध्या भरती चालू झालेली आहे.
इथं PSI ना काय वाटलं.
मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप मोठा होणार आहे, साधारण 20 मिनिटाचा तरी ब्लॉग होणार आहे, कारण हा जो अनुभव आहे हा पूर्ण तुम्हाला दाखवायचा आहे. तर मित्रांनो, फायनली आम्ही इथे पोहोचलोय. इथे बघा भरतीचं पाणी हळूहळू वरती येतंय पाणी, तुम्ही बघू शकता.
कारण मग टाकत टाकत तिकडे जावं लागतं का इथं?
तुम्ही बघू शकता इथे मासे पण दिसतात आणि तिकडे मासेमारी चालू आहे. तिकडे बोटी घेऊन आलेले आहेत, ते मासे पकडतायत.
इथे ट्रॅपची तयारी करताना ह्या ट्रॅपला आपण आतडी लावलेली आहेत आणि हा एक ट्रॅप झालेला आहे.
ठेव साईडला.
तो खायला
ए
तर
नाही खाणार तो.
चपाती करून देऊ. वरती मारतो.
हो, भेटलेली खूप. तुम्हाला किती भेटली?
साधारण आपल्याकडे
किती?
7 ते 8 ट्रॅप आहेत आणि अशा पद्धतीने आपण तयारी करायची आहे ट्रॅपची.
10 किलो.
तर मित्रांनो, ट्रॅप एकदम रेडी झालेला आहे. तो आता आपण सायराज टाकतोय. दाखवतो तिकडे हो सायराज, नको ना. तर ट्रॅप टाकताना साईराज.
दोरीकड बांध आहे ना.
तर मित्रांनो, एक ट्रॅप टाकलेला आहे, आता दुसरा पण ट्रॅप आहे, तो सायराज तिकडे टाकणार आहे. तिकडे थोडासा इकडे हा तिसरा ट्रॅप रेडी.
लक्ष ठेवायला लागेल ना, आता पटकन खाऊन पडतील ते.
हा ना,
आम्हाला लागलं करायला लागेल आणि घेऊन पडले मग.
इथे बघू शकता हे दादा आहेत, हे रत्नागिरीचे आहेत. ते इकडे रोजच खेकडे पकडायला येतात. तर काल त्यांनी ते म्हणत होते 10 किलो खेकडे काल पकडले होते आणि आज तुम्ही बघू शकता, हे बघा मोठे मोठे खेकडे त्यांनी पकडलेले आहेत.
खेकडे बांधण्याची पद्धत.
तर मित्रांनो, खेकडे बांधण्याची पद्धत बघा.
तर मित्रांनो, जो आपल्याला एक
नाही रे.
छोटी होती ना,
छोटीवाली वाटतं.
पल्ली पल्ली.
तर मित्रांनो आपल्याला एक
नाही रे, बारीक आहे ती, बारीक ते बघ, बारीक वाला त्या खाली पडला.
तर म्हणजे तुम्हाला काय वाटतं, खेकडं पकडणं एवढं सोपं आहे का? धोत्रे सर?
नाही हो, एवढं सोपं नाही आपल्याला वाटतं. <laughs> जेव्हा विकायला येतात ना तेव्हा आपण सांगतो कमी करा पैसे, कमी करा, असं नसतं. इथं प्रत्यक्ष आल्यावर समजलं किती मेहनत आहे या खेकडे पकडण्यासाठी. <laughs>
बरं सर, तुम्हाला काय वाटतं?
बरोबर. आता धोत्रे सरांनी सांगितलं ना, नेमकं तसंच आहे, खूप मेहनत लागते. आणि इथं आपण बघितलं ना कसे वेगवेगळे प्रकारचे ते आयडियाज त्यांच्या बघा, कशा आयडिया, त्या आयडियाज. आता ते होडीवाल्याने कसे प्रत्येक याच्यामध्ये खेकडे केले. आता हा आपला साईराज कसा बघा बाजूनी एवढ्या त्रास सहन करत सुद्धा हे करतो. म्हणजे याच्यावरून आपण समजायचं की खेकडे यांची आपण सांगतो ना किमतीमध्ये हे नाही करायचा, खूप मेहनत आहे त्याच्यामध्ये.
तर इकडे बघू फायनली तिकडचा एक ट्रॅप थोडासा हलताना दिसतोय. बोरसे सर तिकडे ट्रॅपकडे जाताना आणि इथे सुद्धा हा ट्रॅप हलतोय. तर आता बघूया त्याच्यामध्ये एक तरी मिळतो की नाही. स्मॉल. तर मित्रांनो आपल्याला ना
स्मॉल
जास्त नाही पाहिजे का
पहिली भेटली, पण ती छोटी आहे, पण त्याला आपण सोडून देऊया.
जाऊ दे काही
दाखव.
हां, सोडून द्या, सोडून द्या, लहान सोडून द्या.
एवढीच आहे.
तर मित्रांनो पहिला खेकडा भेटला, पण तो छोटा होता म्हणून आपण त्याला
त्याला जास्त तर नाही पाहिजे ना?
सोडून दिला.
ताकद लावा.
उचला उचला उचला.
ते सोडला ते, ते बघ ते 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 बारीकवाला ते त्याला माहित आहे.
चेंज करा. आता आपण लोकेशन चेंज करूया, कारण मित्रांनो आपल्याला छोट्या छोट्या चिंबोऱ्या भेटतात. तर आता आपण थोडंसं लोकेशन चेंज करूया. तिकडे टाका त्या साईडला.
नंतर काढू नको.
तर मित्रांनो, फायनली आपल्याला एकाच ट्रॅपमध्ये 2 चिंबोऱ्या भेटल्यात आणि ती पण साईज चांगली आहे, कारण जेवढी छोटी साईज असते तेवढी चवीला पण चांगली असतात म्हणतात, म्हणून आपण त्या दोन्ही चिंबोऱ्या घेतलेल्या आहेत. म्हणजे फर्स्ट टाइम आपल्याला एका ट्रॅपमध्ये 2 चिंबोऱ्या भेटल्या. मित्रांनो, अजून आपल्याला ह्या 2-4 चिंबोऱ्या मिळालेल्या आहेत. आपण काही अंतरावर हे ट्रॅप आपण टाकलेले आहे, त्याच्यामुळे प्रत्येक ट्रॅपकडे आपल्याला जाऊन शूट करणं शक्य नाही. तर इथे साईराज ट्रॅप टाकताना तुम्ही इथे बघू शकता, ही पण साईज चांगली आहेत आणि एकाच ट्रॅपमध्ये अजून आपल्याला 2 चिंबोऱ्या मिळाल्यात. तर आत्ताशी आपली सुरुवात झालेली आहे चिंबोऱ्या पकडण्याची. या ठिकाणी जर बघितलं तर ही पण छान साईज आहे, साईराजने पकडले. ते ट्रॅप उचलताना पण त्या ट्रॅप फेल गेलेला आहे. तुम्ही बघू शकता आजूबाजूचा परिसर, तर पूर्ण ही भरती आत्ता सुरुवात झालेली आहे, कारण आपल्याला इथून तिकडे असं फिरत राहावं लागणार आहे, कारण हे ट्रॅप जे आहेत आपण काही अंतरावर जिथे पाणी आहे त्या ठिकाणी आपण टाकलेले आहेत, म्हणून आपण इकडनं तिकडनं सारखे फिरत राहतो. म्हणून बघा हे मिस्टर धोदडे केअरफुली येताना, आणि तुम्ही बघू शकता खाली.
तर हे जे ट्रॅप आहेत हे साधारण आपल्याला 5-5 10-10 मिनिटावर उचलावे लागतात, कारण कधी-कधी सायलेंट मोडमध्ये एखादी चिंबोरी येऊन आणि ते जे खाणं आहे ते खात असते, म्हणून आपल्याला 5-5 मिनिटावर हे ट्रॅप उचलायचे आहेत आणि पुन्हा टाकायचे आहेत. तर हा ट्रॅपसुद्धा फेल गेला आमचा. आणि ते आता बरफसर बघूया के मिळाली, साईज छान मिळाली. तर अशा पद्धतीने अजून एक आपल्याला चिंबोरी मिळालेली आहे. आणि मित्रांनो, जरी चिंबोरी दिसायला लहान असली तरी धरण्याचं धाडस करू नका, कारण जेवढी चिंबोरी लहान तेवढी डेंजर. सो मित्रांनो, एक वेळ गोड्या पाण्याची चिंबोरी सोडेल पण खाऱ्या पाण्याची चिंबोरी सोडत नाही. इथे तुम्ही बघू शकता एक मोठी साईज, म्हणजे आत्तापर्यंत आपल्याला ज्या चिंबोऱ्या मिळाल्या त्याच्यापेक्षा सर्वात मोठी साईज, मस्त साईज मिळालेली आहे. तर ती बघा किती एकदम चपळ आहे, लगेच पाठीमागे आपल्यावर अटॅक करते. तर इथे आता साईराज एकदम केअरफुली ती चिंबोरी पकडताना, कारण त्याला टेक्निक माहिती आहे. तो म्हणत होता मी लहानपणापासून चिंबोरी पकडतोय, तर तो बघा तो घाबरत सुद्धा नाही. तर अशा पद्धतीने बघ त्याने टेक्निकने ती चिंबोरी पकडलेली आहे. तर पुन्हा एकदा हा ट्रॅप फेल केलेला आहे. तर कधी कधी ट्रॅप असे फेल जातात, तर आता आपण वाट बघायची. बघा तुम्ही बघू शकता पाणी किती वरती आलेलं आहे. सुरुवातीला आपण जेव्हा आलो तेव्हा पाणी खूप खाली होतं, परंतु आता अगदी पायाला लागेल एवढं पाणी वरती आलेलं आहे, म्हणजे भरती जोरात सुरू आहे. तर थोड्याच वेळात आपल्याला लोकेशन पण चेंज करावं लागणार आहे. तर तुम्ही बघू शकता हा पुन्हा एकदा ट्रॅप आणि त्याच्यामध्ये हा सुद्धा एक फेल गेलेला ट्रॅप आहे. तर I think याच्यामध्ये स्मॉल हा सुद्धा स्मॉल मिळालेली आहे, तर ती सुद्धा आपण घेणार आहोत, कारण सर्वच मोठ्या चिंबोऱ्या भेटतील अशातला काही भाग नाही. इथे सुद्धा मुवमेंट दिसते आणि बघूया, I hope की मोठी चिंबोरी असेल. आणि बघा त्याच्यामध्ये आपल्याला मोठी साईज मिळालेली आहे, खतरनाक साईज मिळालेली आहे. मला वाटतं आत्तापर्यंतची सर्वात मोठी साईज. तर तुम्ही बघू शकता किती मोठी साईज आहे.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे पाणी बघा, आपण सुरुवातीला जेव्हा आलो तेव्हा हे पूर्ण भरलेलं नव्हतं, परंतु आता भरती चालू असल्यामुळे ते पाणी वरती वरती येते आणि पूर्ण लेवल झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्याला खेकडे सुद्धा चांगले मिळालेत. आता आपण लोकेशन सुद्धा चेंज केलेलं आहे, आता दुसऱ्या लोकेशनवर आपण गेलोय, बघूया इथे आपल्याला मिळते का. तर ओ हो हो, खतरनाक मोठी साईज मिळालेली आहे. आणि तिकडचा एक ट्रॅप आहे तिथे सुद्धा मुवमेंट दिसते, म्हणून साईराजने बोरसेकडे दिलेला आहे ट्रॅप आणि तिकडे साईराज दुसऱ्या ट्रॅपवर गेलेला आहे. तर तुम्ही बघू शकता साईज जबरदस्त मोठी साईज मिळालेली आहे. ती जरी व्हिडिओमध्ये दिसायला छोटी दिसते पण खूप मोठी साईज आणि मस्त साईज आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला काही छोट्या काही मोठ्या अशा चिंबोऱ्या भेटत चाललेल्या आहेत. साधारण आपल्याला 30च्या वरती आपण चिंबोरे आतापर्यंत पकडून झालेले आहेत.
कसं ती
तुम्ही साईज बघू शकता.
जबरदस्त साईज भेटले मित्रांनो.
काय बिचमीड असली का त्यामध्ये खेकडी मिळतात.
या ठिकाणी आपल्याला अजून एक मोठी साईज मिळालेली आहे. तर ह्या लोकेशनवर साधारण आपल्याला 2 ते 3 मोठ्या चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत. तर जिथे जेव्हा जेव्हा मोठी चिंबोरी मिळते त्या पकडण्यासाठी आपण साईराजलाच बोलवतो. बघा साईराज ट्रॅप उचलताना हा ट्रॅप फेल गेलेला आहे. तर ते पुन्हा एक ट्रॅप उचलताना बोरसे आणि त्याच्यामध्ये छोटी साईज भेटलेली आहे. तर साधारण मित्रांनो आतापर्यंत आपण 30 ते 35 चिंबोऱ्या पकडून झालेल्या आहेत आणि हे पूर्ण पाणी भरलेलं आहे. आता साधारण गुडघ्याच्या वरती आता पाणी जाणार आहे. इथे धोदडे झाडावर बसून हात करताना तिकडे बर्फ बोरसे बघा, आम्ही अर्धी पिशवी झालेली आहे चिंबोऱ्यांची. मित्रांनो अजून एक आपल्याला खेकडा भेटलाय. बोरसे दाखव. हा.
फायनली सगळीकडे शांतता पसरलेली आहे.
आयफोन घेणार तर सॅमसंग S Ultra 2400 आहे.
जवळ गेला.
उठा उठा.
कुठं?
हो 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 हो, भेटला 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 भेटला.
होय, असं असतं.
मग म्हणून सांगितलं फटाफट उचला असं.
तूच जाशील ना, तुला ते माहित आहे बरोबर.
फायनली धोदरे सरांनी एक खेकडा पकडलाय.
<laughs>
फायनली आम्ही आता घरी जायला निघालो आहे. तुम्ही बघू शकता आम्ही पूर्ण भिजलोय. इथे आम्ही खेकडे पण पकडले, साधारण 3 ते 4 किलो असतील खेकडे. इकडे साईराजनी खूप मेहनत केली आणि भूक पण लागली खूप, म्हणून आता मी काय ते करवंद खातोय. तर मित्रांनो, आजचा खतरनाक व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघ.
हा, एक चटणी.